आज आपण खमंग खुसखुशीत आणि दुप्पट तिप्पट फुलणारे असे ज्वारीचे पापड कसे बनवायचे ते बघणार आहोत. चला तर आपण पापड बनवण्यासाठी घेतलेली आहे एक किलो ज्वारी आणि ज्वारी स्वच्छ धुवून घ्यायची, म्हणजे काही काडी कचरा निवडून घ्यायचा आणि ज्वारी स्वच्छ धुवायची, म्हणजे चांगली निघेल आणि पापड पण चांगले होईल. स्वच्छ धुतल्यानंतर आपल्याला तीन दिवस ज्वारी अशी भिजत ठेवायची आहे. तीन दिवसानंतर बघू शकता तुम्ही ज्वारी किती छान अशी भिजलेली आहे, आपली टम फुगलेली आहे. एका चाळणीमध्ये ज्वारी अशा पद्धतीने गाळून घ्यायची, पूर्णतः पाणी त्याचं झिरपून घ्यायचं आहे. गाळणी चाळणीमध्ये गाळून घेतली तर पाणी त्याचं झिरपलं जातं आणि अशा पद्धतीने ज्वारी सावलीला सुकत ठेवायची आहे. ज्वारी जर उन्हाला सुकत ठेवली तर ज्वारीचे पापड लालसर येतात, त्यामुळं ज्वारी सावलीला सुकायची. ज्वारी आपली बघू शकता चांगली सुकलेली आहे. चांगली सुकली म्हणजे काय की ज्वारी अशी हाताला चिट चिटकून नाही राहिली पाहिजे आणि अशा पद्धतीने ज्वारी आपल्याला सुकत ठेवायची आहे. पारंपरिक पद्धत आहे, थोडा वेळ लागतो पण पापड एकदम छान होतो. अशी सुकल्यानंतर तुम्ही मिक्सरच्या भांड्यात काढू शकता किंवा तुम्ही गिरणीतूनही दळून आणू शकता. थोडं थोडं घेऊन असं मिक्सरला बारीक पीठ करून घ्यायचं आहे त्याचं. ह्या अशा पद्धतीने त्याचं मी पीठ करून घेतलेलं आहे, बघू शकता. थोडी ओलसर असल्यावरच आपल्याला पीठ करायचं, म्हणजे त्यातला वरचा कोंडा वगैरे तसाच राहतो आणि पापड एकदम पांढरे शुभ्र तयार होतात. हे बघू शकता कसा कोंडा वरती आलेला आहे, म्हणजे सगळं हे बघा एकदम अशी थोडं अशा पद्धतीने कोंडा तुम्ही काढू शकता. आणि हे बघा मी सगळं पीठ असं चांगलं मिक्सरला बारीक करून आणि एकदम सोजीच्या चाळणीनं चाळून घेतलेलं आहे. पीठ बारीकच ठेवायचं आहे. आणि आता आपल्याला हे पिठात पाणी टाकून पीठ मोडून घ्यायचं आहे. मोडून घेणे म्हणजे पीठ चांगलं असं पाण्यामध्ये चांगलं एकसारखं मिक्स करून घेणे, त्याला मोडून घेणे पण म्हणतात. तर अशा पद्धतीने हाताने त्याला चांगलं मोडून घ्यायचं आहे. पाणी थोडं जास्तीचंच वापरायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये जो काळसरपणा कोंडा वगैरे काही राहिला असेल तर दुसऱ्या दिवशी हे वरती येतं. तर हे बघा असं आपण पाणी थोडं जास्तचं वापरलं आहे याच्यात. आपण तीन दिवस ज्वारी भिजत ठेवली आणि एक दिवस म्हणजे रात्रभर हे पाणी आपण या पिठामध्ये ठेवलेलं आहे. दुसऱ्या दिवशी बघू शकता तुम्ही पाणी कसं वरती आलेलं आहे आणि एकदम ज्वारीचं पीठ आणि म्हणजे चीक असा खाली बसलेला आहे. जे पाणी वरती आलेलं आहे ते पाणी आपल्याला हळूहळूपणे याच्यात काढून घ्यायचं, त्याच्यात चीक नाही आला पाहिजे. जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते बाहेर काढून टाकायचं आहे. हे अशा पद्धतीने सर्व एक्स्ट्राचं पाणी काढून टाकायचं. चीक आला की बंद करायचं. आणि हा आता आपला प्युअर असा ज्वारीचा चीक राहिलेला आहे. म्हणजे ही चौथ्या दिवशीची प्रोसिजर आहे. पारंपरिक पद्धतीने जेव्हा आपण पापड करतो तेव्हा लेंदी प्रोसिजर असते, पण हे ना ते पापड पौष्टिक होतात आणि खायला चविष्ट लागतात, टिकतात पण खूप दिवस. तर आता आपल्याला हा जो चीक आहे तो मोजून घ्यायचा आहे. चीक हा एक पातेलं भरून निघलेला आहे, थोडं कमी आहे एक पातेल्याला. तेवढ्या पातेल्यानं आपल्याला सेम चिकाचं पातेलं त्याच तेवढंच प्रमाण घ्यायचं. त्या पातेल्यानं तीन पातेले असं आपल्याला पाणी टाकायचं आहे, म्हणजेच आदण ठेवायचं आहे. तीन पातेले पाण्याचं आदण ठेवायचं आहे. आपल्याला पळी पापड्यासारखं घालायचं, त्यामुळं आदण थोडं बेतानाच ठेवावं लागतं. मीठ आपल्या चवीनुसार टाकायचं आहे. मीठ थोडा अंदाज घेऊनच टाकायचं, जास्त मीठ झालं तर पापड्या सुकल्यानंतर खूप खारट लागतात. तर अशा पद्धतीने पाण्याला चांगली अशी गदगद उकळी येऊ द्यायची. आणि आपण तीन पातेले पाणी ठेवलं होतं ना, तर आपल्याला अर्ध पातेलं पाणी काढून घ्यायचं आहे. जर लागलं पाणी तर आपण त्याच्यात टाकणार आहोत पुन्हा, पण जास्तच पातळ झालं तर मग पर्याय नसतो, त्यामुळं अर्ध पातेलं असं मी पाणी काढून घेतलेलं आहे. आता ह्या पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची खळखळून, आणि नंतर आपल्याला चीक याच्यात हटायचा आहे. हे पाणी आपण ती पळी पापड्या घातलेल्या आहे, त्याच्यामुळे याच्यात काही गुठळ्या वगैरे होत नाही, तरी पण याला चांगलं आपल्याला चीक टाकताना असं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून थोडेफार असं गोळे वगैरे झाले तर ते होणार नाही याची काळजी घ्यायची. चीक थोडा सुरुवातीला पातळ दिसतो, पण नंतर नंतर जसं जसं हे होतं तसं तसं घट्टसर होत जातो तो. बघू शकता सुरुवातीला दिसतो तो पाण्यासारखा एकदम, नंतर घट्टसर झाला की बरोबर पापड्या येतात. आणि आता आपल्याला सात ते आठ मिनिटासाठी याच्यावर झाकण ठेवायचं आहे. चीक चांगला वाफून घ्यायचा आहे. वाफल्यानं चीक चांगला शिजल्या जातो, कण्या असतात थोड्या बारीक बारीक तर त्या शिजून निघतात. हे बघा चीक चांगला असा घट्टसर झालेला आहे आणि गॅस कमीच ठेवायचा. परत चार पाच मिनटं आपल्याला ठेवायचा. असं करून अर्धा तास आपल्याला हा चीक आहे ना चांगला शिजून घ्यायचा. चीक चांगला शिजला की काय होतं, पापडी तुटत नाही. आता आपण बघणार आहोत की चीक कसा शिजला की नाही ते बघण्यासाठी काय करायचं, तर आपल्या याच्यावर एक ताट झाकण होतं, ते असं गोल करून बघायचं, बरोबर अशी पापडी तयार होते. आणि ह्या स्टेजला आपला चीक शिजलेला आहे चांगला. आता आपण पापड्या घालून घेऊ. पापड्या आहे ना जाड पण नाही घालायच्या आणि पातळ पण नाही घालायच्या. जास्त पातळ घातल्या की ते चिरल्या जातात आणि जाड घातल्या की त्या थोड्या सुकल्या नाही की चांगला इट्टकसर असा वास येतो. त्यामुळं मीडियम साईजची अशी पापडी घालायची आहे. एकदम चीक चांगला शिजला की पापडी छान अशी गोल एकदम गोलाकार बनवता येते. तर अशा पद्धतीने आपण सगळ्या पापड्या घालून घ्यायच्या. गरम गरम चिक असतानाच पापडी घालायची. एक लक्षात ठेवा, कोणतीही कुरडई पापडी गरम गरम पॉलिथीन सीटवर बिलकुल करू नका. सुती कपडा, सुती कापड असेल, ओढणी असेल किंवा काही असेल, सुती कापडावर हे घाला, इजी निघल्या जातं. पण पॉलिथीनचा वापर करू नका, जेणेकरून पॉलिथीन आरोग्यासाठी हानिकारक आहे. अशा पद्धतीने सर्व पापड्या आपण करून घेतल्या. हे बघा, आपल्या पापड्या सर्व सुकलेल्या आहे. आता ह्या बिलकुल अशा निघणार नाही, तर याला पालथ्या खालच्या साईडनं हे करायचं आणि त्याच्यावर पाणी मारायचं आहे. थोडं थोडं पाणी मारून पाच दहा मिनटं तसंच ठेवायचं आहे. सर्व बाजूंना पाणी मारून घेतलं की पापडी इझी निघल्या जाते, पापडीला बिलकुल वेळ लागत नाही. अशा पद्धतीने थोडं थोडं मारायचं, जास्त भिजल्या पण भिजल्या तर चांगल्या होत नाही त्या, परत तुटल्या जातात, म्हणून पाणी पण प्रमाणातच मारायचं आणि दहा मिनटं ठेवायचे. पापड्या इतक्या सहज निघतात की तुम्हाला पॉलिथीन वगैरे याच्यावर घालायची अजिबात गरज पडत नाही आहे. तर त्यामुळं असा सुती कापड घ्यायचा आणि हे बघू शकता, इतक्या इझी बिलकुल तुटल्या जात नाही, इतक्या फास्ट निघल्या जातात. फक्त पाणी मारल्यावर पाच दहा मिनटं तसंच ठेवायचं, ते म्हणजे भिजू द्यायचं. आणि हे बघा, अशा पद्धतीने मी सर्व पापड्या काढून घ्यायले, काहीच उशीर लागत नाही, पटपट पटपट सर्व पापड्या निघलेल्या आहे, निघू राहिल्या, बघू शकता तुम्ही, बिलकुल वेळ लागत नाही. तर अशा पद्धतीने मी सर्व पापडी काढून घेतलेली आहे. बघा, एक किलो ज्वारीपासून ह्या खूप साऱ्या अशा ज्वारीच्या पापड्या तयार झालेल्या आहे. तर आता हा पहिला दिवस आणि दोन दिवस अजून आपल्याला ह्या पापड्या आहे ना चांगल्या अशा कडकडीत उन्हाला सुकत ठेवायच्या आहे. आपण बिलकुल कुठेही तेलाचा वापर न केल्यामुळं पापड्या वर्षभर काहीच त्याला होत नाही, जाळी आळ काहीच लागत नाही. त्यामुळं आणि फक्त चांगल्या एकदम सुकून घ्यायच्या, कडकडीत उन्हात वाळून घ्यायच्या आहे. बघा, आपल्या पापड्या एकदम वाळून अशा सुकून तयार झालेल्या आहे, एकदम कडकड झालेल्या आहे. म्हणजे कसं तळाला घेतल्या की खूप छान तळल्या जातात, त्यामुळं अशा पापड्या तुम्ही नक्कीच करून बघा. आता आपण तळून बघूया. तर त्यासाठी गॅसवर चांगलं तेल मी गरम होऊन दिलं. पापडी चांगली अशी आपली दुप्पट अशी दुप्पट तिप्पट फुलल्या जाती, खायला एकदम खुसखुशीत आणि चविष्ट लागती. विशेष म्हणजे दोन वर्षेही या पापड्याला काहीही होत नाही. तर ह्या अशा पद्धतीने मी सर्व पापड्या तळून घेतलेल्या आहे. बघू शकता किती फुलल्या त्या, म्हणजे पापडी ही खरंच दुप्पट फुललेली आहे. बघू शकता ही कच्ची पापडी आणि आपण तळलेली पापडी मी तुम्हाला दाखवलेली आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.